मुख्यमंत्री सहायता निधीतून अपघात निधी प्राप्त. नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. आमच्या पाताळेश्वर माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी कैलासवासी अलोक संदीप रेवगडे हा शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये इयत्ता सातवीत शिकणारा अतिशय हुशार, शांत, विद्यार्थीप्रिय हा अचानक पतंग उडवण्याच्या नादात आपल्या घराशेजारील विहिरीत तोल जाऊन पडला. मित्रांनी आरडाओरडा करून प्रसंगावधान राखत जनसमुदाय जमा केला, परंतु विहिरीची खोली अधिक असल्यामुळे मदतीच्या अगोदरच त्याला मृत्यूनं कवटाळलं. शाळेतील अतिशय गुणी असा विद्यार्थी आमच्यातून निघून गेला याची मनामध्ये खंत नेहमी राहील. त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह हातावर असून कुटुंब मोलमजुरीचं काम करत आहे. बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्थेचे सेक्रेटरी आणि विद्यालयाचे मुख्याध्यापक एस बी देशमुख यांनी शिक्षण विभागाकडे पाठपुरावा करून त्यांच्या कुटुंबियांना राजीव गांधी अपघात विमा योजना अंतर्गत मुख्यमंत्री सहायता निधीतून जिल्हा परिषद नाशिक कार्यालयाकडून नुकताच एक लाख पन्नास हजार मदतीचा धनादेश कुटुंबाकडे सुपूर्द केला. या कामी शालेय समितीचे सदस्य धनंजय रेवगडे, चेअरमन चंद्रभान रेवगडे, आजोबा पंढरी बाजूनाथ रेवगडे, वडील संदीप रेवगडे, आई मनीषा रेवगडे, ऋषिकेश रेवगडे, अरुण रेवगडे, सोमनाथ शेलार, पोलीस पाटील भाग्यश्री पाटोळे, नवनाथ पालवे, सोपान पाटोळे उपस्थित होते. यांनी शिक्षण विभागाचे आणि बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्थेचे कोषाध्यक्ष आणि विद्यालयाचे उपशिक्षक T K Revgade, B R Chavan, R V Nikam, S M Kotkar, R T Giri, M M Shaikh, Savita Deshmukh, C B Shinde, K D Gangurde, S D Patole, R S Dholi, A B Thore यांचे ऋण व्यक्त केले.